हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर चला, आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर आपण आता फरची पुसायला घेतलेलं आहे. तर चला, आपण आता फरची पुसून घेऊ, तोपर्यंत दादा येईल. आता फरची पुसायला घेतली होती, पण गेटचा आवाज आला आहे. 12 वाजून 20 मिनटं झालेले आहे आणि आपला दादू आला आहे स्कूलमधनं. सध्या त्यांची आता सकाळच्या वेळेमध्ये स्कूल आहे, कारण 10वी आणि 12वीचे पेपर चालू आहे. त्यामुळे कसा होता आजचा दिवस?
एकदम मस्त.
तर आता त्यांची अशी सकाळच्या वेळेमध्येच असते आता स्कूल. टायमिंग चेंज झालेलं आहे. आमच्याही बालपणी असे उन्हाळ्यामध्ये सकाळची शाळा लागायची, त्यावेळेला खूप आनंद व्हायचा. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. फरची पुसायला घेतली, भरपूर असं फिनेल टाकले आपण आता पाण्यामध्ये आणि आता फरची पुसून घेऊ, म्हणजे फ्रेश होईल आपलं घर. सर्व कामं आवरले आणि फरची नाही पुसली तर घर फ्रेश वाटतच नाही. लास्टचं काम फरची पुसून घ्यायची, म्हणजे एकदम स्वच्छ घर स्वच्छही दिसतं आणि दिवसभर आपल्याला फ्रेशही वाटतं, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर चला, आपण आता फरची पुसून घेऊया. बाकी सर्व काम आवरले. दादू आला, मग दादूसोबत अगोदर जेवण केलं. फरची थोडा वेळ फरचीचा मॉप साईडला सरकवून ठेवला आणि आता आपण फरची पुसून घेऊया. फरची पुसल्यानंतर आपले जवळपास सर्वच काम आवरले. नंतर आपल्याला मग पेपरही वाचायचा आहे. बघा, आजचा पेपर आलेला आहे, पण अजून तो तसाच घडी आहे, कारण पोराचे पप्पा थोडे लवकरच गेलेले आज बाहेर. तर आता सर्व काम आवरल्यानंतर मग आपण पेपरही वाचू, तेही दाखवते मी तुम्हाला. व्हिडिओ बघत राहा तुम्ही. दुपारचे 2 वाजले आणि हे बघा, रस्त्यावरनं आता गाडी गेली तर भरपूर अशी धूळ येते मध्ये, त्यामुळे आपल्याला असं वाटतं भरपूर स्वच्छ आहे घर, पण बारीक अशी धुळीची राळ येते आणि मग पुसल्यानंतर भरपूर स्वच्छ होऊन जातं. तर आपली आता फरशी सुकली आहे आणि आपण आता पेपर वाचू. दिव्य मराठी, मंगळवार 11 मार्च 2025. इथे काय आलेलं आहे? अर्थसंकल्प सरकार मार्गावर, पण लाडक्या बहिणींना 2100 रुपये नाही, शेतकऱ्यांनाही कर्जमाफी नाही. पुढच्या पेजवर पूर्ण डिटेलमध्ये न्यूज आहे त्याची. आणि इकडे सुविचार आलेला आहे, कोणतीही महान व्यक्ती संधीच्या अभावाची तक्रार करत नाही. एकदम पॉझिटिव्ह सुविचार असता, एकदम छान वाटतं, त्यातून आपल्याला असं उत्स्फूर्त एनर्जी मिळते अजून. हे फ्रंट पेज आहे आपल्या पेपरचं आणि ही बॅक साईड आहे पेपरची. भरपूर अशा ॲडव्हर्टाईज आलेले असतात. आता भरपूर, आता होळी येईल, गुढीपाडवा, रंगपंचमी, तर त्यानिमित्त न्यूज आलेले आहे भरपूर.
आणि इकडे मधुरिमा आलेलं आहे. उत्सव तिच्या आनंदाचा, रंग आणि गंधात हरवण्याचा. याच्यामध्ये खूप असं लेडीजला म्हणजे रेसिपी असो किंवा आरोग्यविषयक असतात, भरपूर लेख दिलेले असतात. हे तर मी पूर्ण डिटेल्समध्ये वाचतेच, बाकी पेपर थोडाफार नाही वाचायला वेळ मिळाला तरी, पण वेळात वेळ काढून ही मधुरिमा मी पूर्ण वाचते, एकदम छान असते. हे बघ, भाग्य दिले तू मला. चला तर आता आणि ही पुरवणी, नाशिक जिल्हा. इथे काय न्यूज आलेली आहे. बारागाव पिंपरीच्या विद्यार्थिनींनी रस्त्यात सापडलेली सोन्याची पोत केली परत. अरे वा, तिच्या आईवडिलांनी खूप छान संस्कार केलेले असतील तिच्यावर, त्याच्यामुळे तिने अशी एवढी छान कामगिरी केलेली आहे. आणि ही पुरवणीची बॅक साईड. हे बघा, ती फ्रंट पेजवर जी न्यूज होती ना तिचं पूर्ण इकडे डिटेल्समध्ये आलेलं आहे. तर चला आपण आता पूर्ण पेपर वाचते मी. पूर्ण पेपर तुम्हाला दाखवणं काही शक्य नाही, व्हिडिओ इथेच खूप मोठा होऊन जाईल. तर पहिले आता मी मधुरिमा वाचते. तर चला आपण आता लिंबू सरबत बनवूया. उन्हाळ्यामध्ये सर्वांचं आवडतं खास पेय, शरीरासाठी एकदम हितकारक बी आणि आनंद देणारं. कोणाकोणाला लिंबू सरबत आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार झालाय आपलं लिंबू सरबत. चला कोणाकोणाला प्यायचंय?
मला.
मला. ओके, सांडल बघ नीट घे. या लिंबू सरबत प्यायला. मस्त. दिवसभर उन्हामध्ये ठेवले होते धने आणि आता छान कडकडीत वाळले. ऊन भरपूर पडतंय बाहेर आणि उन्हाळ्यामध्ये तर शरीरासाठी खूप चांगले असतात धने, भरपूर पौष्टिक गुण आहे त्यामध्ये. आपण आता सर्व निवडून घेऊ. असा काळी कचरा निघतोय थोडाफार, तो काढून घेते. फार काही घाण नाही, एकदम छान असे बाजारात आणलेले मी शेतकऱ्याकडून मिळालेले अगदी प्युअर असे धने. आपण आता त्याची भाजून पावडर बनवणार आहे. आपल्याला भरपूर रेसिपींमध्ये लागते, तर मग परत परत ते प्रत्येक वेळेला पावडर बनवायची म्हटल्यावर मग मिक्सरचं भांडं कोरडं आहे नाही, मग अशी अगोदर थोडी बनवून ठेवलेली असली तर झटपट वापरायला सोपं जातं. आता सर्व निवडून घेते एकदा. आत्ताच मेथीची भाजी पण निवडली आणि आता हे धने निवडून घेते आणि नंतर आपल्याला लसूणही निवडायचा आहे.
संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. असं संध्याकाळच्या वेळेला थोडा वेळ असतो त्यावेळेला हे असे निवडायचे वगैरे काही कामं असतील ते करून घेते मी एक्स्ट्राचे. तर चला आता सर्वच धने एकदा व्यवस्थित निवडून घेते. धने पावडर कशा पद्धतीने बनवायचं ते बघू आपण. हे बघा, गॅस पेटवून इथे कढई तापायला ठेवली आपण आणि त्यावर अगदी थोडंसं आपल्याला अर्धासा चम्मच तेल टाकायचं आहे. धने छान स्वच्छ करून घेतलेले, त्याच्यामध्ये काही थोडेफार असे काळपट कलरचे धने राहतात तेही काढून घ्यायचे. तेल अगदी थोडंच टाकायचं आहे आपल्याला, फार तेल नाही वापरायचं. हे बघा थोडंसं, म्हणजे आपल्याला दळताना त्याचा त्रास नको व्हायला. आणि आपण आता त्या गरम कढईमध्ये धने टाकून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही जास्त धने आणून आणि स्टोअर करून ठेवू शकता. आणि आपण आता त्या तेलामध्ये धने सर्व मिक्स करून घेऊ आणि असे भाजून घेऊ सर्व. आपण मसाले बनवतो त्यामध्ये धने वापरलेच असतात, पण मग आपण परत रेसिपीमध्ये थोडे थोडे धन्याची पावडर वगैरे वापरतो, तर त्यासाठी ही अशी धन्याची पावडर करून ठेवली मग आपल्याला वापरायला खूप सोपं जातं. तर आता याच्यावर अगदी 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला भाजायचे. तुम्ही अशा पद्धतीने जास्तीचे धने आणून आणि जास्त धना पावडर करून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर जास्त आणून आणि बनवून ठेवायचे असेल तर ह्याच पद्धतीने बनवा. तुम्हाला मी टिप्स पण सांगते धन्यांचा कलर छान राहण्यासाठी कुठली वस्तू आपण वापरणार आहे, तर पूर्ण बघत राहा तुम्ही. आता हे बघा 2 मिनटं झाले, आपल्या धन्यांचा थोडासा कलरही बदलला आहे. त्या तेलावर असे थोडेसे मिक्स करत आणि भाजून घ्यायचे. आपण तसं उन्हामध्ये ठेवलेले त्याच्यामध्ये बरेचसे असे कडकडीत झालेले आहे. आता आपण जे तेल लावलेले आहे त्याच्याने त्या धन्यांना अजून शायनिंग तयार होते आणि आपली धना पावडरला कलरही व्यवस्थित येतो आणि चव पण छान लागते. आणि असं भाजून घेतल्यामुळे मग आपल्या म्हणजे भाजीमध्ये आपण जेव्हा धने पावडर वापरतो त्यावेळी मग ती खमंग अशी वेगळीच स्मेल येते. तर हे बघा आता इथे गॅस बंद करून देऊ आणि त्या गरम कढईमध्ये थोडा वेळ आपले धणे गरम राहतील आणि मग थोडे थंड झाल्यानंतर आपल्याला पावडर बनवायची, ती कशा पद्धतीने बनवायची तेही मी तुम्हाला सांगतेच. मिक्सरचं भांडं एकदम कोरडं करून घ्यायचं, तोपर्यंत मी आता कोरडं करून आणि उन्हामध्ये ठेवलेलं होतं. तर मिक्सरचं भांडंही आपलं कोरडं आहे आणि त्यामध्ये आपण पावडर बनवताना एक सिक्रेट टाकणार आहे, तर तेही बघा तुम्ही आता. तर कशाने आपला धना पावडरचा कलर छान येतो. आता थोडा वेळ असंच कढईमध्ये राहू देते, राहिलेलं असेल तेही छान गरम होईल आणि मग थंड झाल्यानंतर आपण पावडर बनवूया. आपले धने बघा छान असे थंड झालेले, आपण आता त्याची पावडर बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये, मिक्सरचं भांडं एकदम कोरडं घ्यायचं आहे आपल्याला. सर्व धने आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये अगदी थोडीशी एकदम चिमूटभर आपल्याला हळद टाकायची, त्यामुळे आपल्या धना पावडरला छान कलर येतो. ही बघा, ही सिक्रेट एक टीप आहे, तुम्ही नक्की जेव्हा धना पावडर बनवाल त्यावेळेला ही यूज करा. अगदी छान धना पावडर आपली कलरही छान येतो. तर चला आपण आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊ.
हे बघा, छान अशी आपली धना पावडर रेडी झालेली आहे. आपल्याला दळायला फारसा त्रासही झाला नाही, कारण आपण दिवसभर उन्हातही ठेवलं होतं आणि आता आपण कढईमध्ये छान गरमही करून घेतलेले आहे, त्याच्यामुळे झटपट अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात आणून आणि गिरणीतून दळून आणू शकता. पण मग गिरणीमध्ये दळायला दिल्यावर सांगायचं फक्त त्यांना, ज्या गिरणीमध्ये हळद दळतात त्यावर दळायची, म्हणजे तुमच्या धना पावडरला असा छान कलर येईल. तर आपली धना पावडर आता रेडी झालेली आहे. एखाद्या काचेच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आणि भरताना थोडीशी अशी दाबून दाबून भरायची, म्हणजे त्यामध्ये हवा राहणार नाही आणि मग आळी जाळी लागत नाही. आणि हिंगाचा खडा एक खाली लास्टला पण टाकायचा बरणीमध्ये आणि पूर्ण बरणी भरून झाल्यावर वरतूनही एक हिंगाचा खडा ठेवायचा, म्हणजे मग आपली धना पावडर तुम्ही वर्षभराची जरीही करून ठेवली तरी अगदी छान राहते आणि फ्रेश तुम्हाला घेऊन आणि वापरायला सोपं जातं. अशा पद्धतीने आपण आता धना पावडर बनवली आहे एकदम छान छान. मला तर स्मेलच खूप आवडतोय त्याचा, इतका छान वास येतोय. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.